श्रीकांतजी नमस्ते, कशा आहात तुम्ही?
नमस्ते. मजेत सर.
ओके. आपण जो काही वेबिनार घेत होतो त्या वेबिनारमध्ये प्रत्येकाला बोलायची संधी मिळत नव्हती, त्यामुळं बरेच लोक नाराज व्हायचे की फक्त 10-12 लोकांचेच फक्त प्रश्न घेतले जातात, बाकीच्यांचे नाही.
हो.
पण या पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्ही तुमचा प्रश्न विचारता, त्याचा आपण व्हिडिओ करून तो युट्यूबला ठेवतो, जेणेकरून इतर जे शेतकरी आहेत त्यांना पण त्याची माहिती मिळते आणि बरेच शेतकरी मग तो व्हिडिओ पण दुसऱ्या शेतकऱ्यांना पाठवतात, नातेवाईकांना पाठवतात की या पिकामध्ये सध्या हे प्रश्न आहेत आणि याच्यासाठी गोरे सरांनी हे उत्तर दिलेलं आहे, ते तुम्ही पण बघा.
हां. हो. हो. बरोबर.
तर त्या अँगलनी लोकांना चांगली मदत याच्या माध्यमातून होते.
हो.
आणि जे काही मी तुम्हाला रिकमेंड करतो, तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले आले किंवा वाईट आले तरी पण तुम्हाला सांगायचं आहे, जेणेकरून चांगलं जे आहे ते पुढे जाईल आणि वाईट जे आहे ते मागे राहील.
बरोबर. हो.
अशा पद्धतीने हा उपक्रम आहे. तर सगळ्यात पहिलं तुमचा परिचय तुम्ही द्या आणि नंतर तुमचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
ठीक आहे सर. माझा परिचय आहे, मी श्रीकांत गोपीनाथ कोळेकर, राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9604541865. तर माझा प्रश्न असा आहे की माझे द्राक्षाचं फाउंडेशन आहे, मी द्राक्ष बाग काढली आता, तर त्यावरती डाळिंब लागवड केली तर चालेल का हो?
ओके. तुम्हाला किती वर्ष बाग ठेवायची आहे डाळिंबाची?
सर आमच्याकडे बॅक्टेरियल ब्लाईटचा प्रॉब्लेम खूपच जास्त आहे, पण मग जिथपर्यंत टिकल तिथपर्यंत बुवा असं जास्तीत जास्त टिकवता पण आली पाहिजे आणि आपल्याला बागेवरती सक्सेस फाउंडेशन वरती करता येईल का बुवा असं.
ओके. द्राक्ष तुमचे 8.5 बाय 5 वरती असतील ना?
सर 9 बाय 5 वरती होते.
9 बाय 5 वरती होते. मला एक सांगा, आता तुमच्याकडे जर बॅक्टेरियल ब्लाइट, ज्याला आपण तेलकट डाग म्हणतो, हा रोग होता असं तुम्ही मला म्हटले.
हो.
मला एक गोष्ट सांगा, तेलकट डाग हा रोग कोणत्या वातावरणामध्ये तुमच्याकडे जास्त दिसला?
सर आमच्याकडे ढगाळ वातावरणामध्ये जास्त दिसत होता, पाऊस आला येऊन गेला.
ढगाळ वातावरण का उष्ण आणि दमट वातावरणात?
उष्ण आणि दमट.
ज्यावेळेस तुम्ही दुपारी शेतामध्ये चालले, तुमच्या कपाळाला पाठीला घाम येतो, ऑक्टोबर हीट आहे किंवा उन्हाळ्यामध्ये एखादा पाऊस पडला आणि हिरव्या फळांची अवस्था असेल, अशा वेळेस तुम्हाला हा जो तेलकट डाग आहे हा मोठ्या प्रमाणावरती दिसतो.
हो बरोबर. हां.
मी बरोबर आहे?
बरोबर.
मग आता फक्त मला तुम्ही श्रीकांतजी हे उत्तर द्या, तुम्ही 9 फुटावरती जर लाईन घेतली आणि 5, 6, 7, 8, 9, 10 ज्या काही फुटावरती तुम्ही झाड लावलं तर तुमची झाडांची संख्या 400, 500, 600, 700 अशी एका एकरामध्ये येणार आहे.
हो. हं. हो.
आणि जेव्हा जास्त झाडं एका एकरमध्ये राहतात त्यावेळेस उष्ण आणि दमट वातावरण तुमच्या बागेमध्ये जास्त राहील की कमी राहील? आणि ज्यावेळेस तुमची एका एकरमध्ये 300 झाडं राहतील त्यावेळेस उष्ण आणि दमट वातावरण कमी राहील की जास्त राहील?
सर, जास्त लागवड रोपं बसल्यानंतर जास्त उष्ण वातावरण राहील, उष्ण आणि दमट.
बरोबर. जेवढी झाडांची संख्या जास्त तेवढी आर्द्रता त्या प्लॉटमध्ये जास्त, म्हणजेच तेलकट येण्यासाठी तुम्ही आणखी चांगलं वातावरण त्या तेलकट डागासाठी देणार आहात.
बरोबर.
मी बरोबर आहे?
बरोबर.
आता मला एक सांगा, तुमची दोन झाडांमधलं अंतर 10 फूट आहे आणि दोन ओळींमधलं अंतर 14 फूट आहे.
बरोबर.
तिथे तुम्ही ट्रॅक्टर आतमध्ये घालणार आहात फवारणीसाठी.
हं.
जो तुमच्याकडे ब्लोअर आहे, जो द्राक्षात तुम्ही वापरत होता, एका बाजूला 5 दुसऱ्या बाजूला 5 असे नोझल त्याला आहेत.
हां. हो.
आता 10 फुटामध्ये तुम्ही जेव्हा, सॉरी 9 फुटामध्ये जेव्हा तुम्ही लागवड करणार आहात, तुमचं झाड या बाजूला 3 फूट येऊ शकतं, या बाजूला 3 फूट येऊ शकतं आणि मध्ये तुम्ही ब्लोअर चालवणार आहात, त्याच्यासाठी 3 फूट जागा राहते. द्राक्षामध्ये सरळ खोडवरती गेलेलं होतं, डाळिंबामध्ये तर तसं करता येणार नाही हे तुम्हाला माहिती आहे, कारण डाळिंब हे आडव्या काड्यांना लागतात, डाळिंब उभ्या सोटांना लागत नाही हे तुम्हाला चांगलं माहिती असेल.
नाही.
मग जर तुमची बाग आडवी 3-3 फूट जर वाढली आणि मध्ये 3च फुटाचं जर अंतर राहिलं तर तुम्ही तिथे ट्रॅक्टर आतमध्ये घालू शकता का?
बरोबर. नाही.
बर, तुम्ही म्हणले की नाही मी त्या पद्धतीने झाडाला ट्रिमिंग करेल, तशी छाटणी ठेवेल आणि आतमध्ये ट्रॅक्टर घालेल. आता तुम्ही द्राक्षामध्ये फवारणी करताना त्या नोझल मधून निघालेली जी चिळकांडी आहे ती चिळकांडी 2 ते 2.5 फुटावरती गेल्यानंतर धुकं तयार होतं आणि ते धुकं पानाच्या वरच्या बाजूला, पानाच्या मागच्या बाजूला, फळाच्या सगळ्या बाजूंनी, खोडावरती, फांद्यांवरती जाऊन सेटल होतं आणि ते सेटल झाल्यानंतर तिथं केमिकल जातं आणि मग आपल्याला कोणत्याही रोग नियंत्रणासाठी रिझल्ट मिळत असतात.
हां. बरोबर.
कव्हरेज सगळ्यात महत्वाचं आहे. मग आता मला सांगा, 14 फुटावरती जेव्हा तुम्ही लाईन घेणार आहे, दोन ओळींमधलं अंतर,
हॅलो सर, आवाज गेला होता मधी.
हा श्रीकांतजी, 14 फुटांची ओळ आहे त्याच्यामधलं कव्हरेज आणि 9 फुटाची ओळ आहे त्याच्यामधलं कव्हरेज, त्या केमिकल जो कंट्रोल करणार आहे कोणताही रोग, त्याचं कव्हरेज तुम्हाला कोणत्या ठिकाणी चांगलं मिळणार आहे?
सर, 14 फुटात चांगलं मिळणार आहे.
मग मला एक सांगा, आता रोग येण्यासाठीचं वातावरण तुम्ही पोषक करताय, जे केमिकल तुम्ही वापरून त्या रोगाला नियंत्रण करणार आहे त्याचं पण कव्हरेज चांगलं होणार नाहीये.
परंतु आपलं
मग आपण अशी जवळची लागवड करायला पाहिजे का?
हो.
त्याचं उत्तर तुम्ही मला द्या.
नाही करायला पाहिजे.
करू नका. खूप लोक फसलेले आहेत. जेव्हा जेव्हा, कारण तुम्ही वडगाव लांडगा म्हणजे तुम्ही उन्हाळ्यातला प्लॉट घेणार आहे आणि उन्हाळ्यातला प्लॉट म्हणजे आंबे बहार, जो की जून, जुलै, ऑगस्ट 3 महिने पाण्यामध्ये राहणार आहे, पावसामध्ये राहणार आहे. आणि 3-3 महिने जेव्हा तो प्लॉट पावसाळ्यात राहणार आहे, तर पावसाळ्यामध्ये जर तुमचं कव्हरेज व्यवस्थित झालं नाही, जे काही तुमचे फळं आहेत ते फळं जर पूर्ण कव्हरेज त्याचं मिळालं नाही, तर 100% मी तुम्हाला सांगतो तुमचे डाग कंट्रोल होणार नाही. ज्याला आपण प्लेग म्हणतो, ज्याला आपण बसका म्हणतो, हे तुम्हाला कंट्रोल होणार नाही आणि तो माल बॉईल होऊन खाली पडेल आणि मग आपण विनाकारण हा खर्च पण वाया जाईल आणि आपल्याला पैसे पण मिळणार नाहीये. मस्तपैकी सगळे अँगल काढून घ्या, छान जमिनीची खोल नांगरट करा. खूप दिवस जर तुमचे द्राक्ष राहिले असतील तर तिथे तुम्ही आडवी उभी रिपिंग करून घ्या. 2 वर्ष त्या ठिकाणी मकासारखे, झेंडूसारखे, एखाद्या वेळेस ताग, एखादा ऊसाचं पीक असे पिकं घ्या. जमिनीमध्ये जे काही सगळे मटेरियल आहेत त्या द्राक्षाचे ते सगळे कुजून जाऊ द्या, नंतर चांगले रोपं घ्या, ते लावा. 14 बाय 10च्या आतमध्ये लागवडीचं अंतर घेऊ नका. डाळिंबामध्ये पैसे कमवायचे आहेत आपल्याला. एका झाडावरनं 40-50 किलो माल घ्या, तो माल तुमचा बिना डागाचा मिळेल. पण झाडांची संख्या वाढवून तुम्ही जर म्हणले 10-15 किलो जरी माल आला तरी माझं समाधान आहे, तर ते होत नसतं. बोनसाय झाडं आपल्याला करायचे नाहीयेत. एकदम चांगले वाढलेले मोठे झाडं ज्याच्यामध्ये रोग प्रतिकार शक्ती अतिशय चांगली राहते, अशा पद्धतीच्या बागा आपल्याला तयार करायच्या आहेत. जे काही आपला नवीन लागवडीचा कोर्स आहे, 16 तास फक्त लागवडीपर्यंत आणि लागवडीनंतर पहिला बहार धरेपर्यंत काय गोष्टी करायच्या हे डिटेलमध्ये त्याच्यात दिलेलं आहे. सायंटिफिक वेनी जा, स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्या नंबरवरती कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्या कोर्सची लिंक टाकलेली आहे, त्या लिंकला टच करा आणि ऍप्लिकेशन ॲग्री अकॅडमिया ओपन करून त्याच्यामध्ये तो कोर्स आहे, पूर्ण डिटेल दिलेला आहे. लागवडीपासून तर 17-18 महिन्याचं पीक होईपर्यंत 16 तास बोलणं एवढं कमी नाही, एवढं डिटेल ज्ञान त्याच्यामध्ये आहे, ते एकदा बघा आणि नंतर तुम्ही ठरवू शकता. जसं तुम्ही आता मला सांगितलं की नाही लागवड करायला पाहिजे, मी काहीच नाही विचारलं तुम्हाला, तुम्हीच सांगितलं की नाही करायला पाहिजे.
हो.
तर तुम्ही जर ह्या माझ्या मताशी सहमत असाल तर 100% लागवड करू नका.
हो.
छान पुन्हा शेत तयार करा आणि मस्तपैकी डाळिंबाची लागवड करा. डाळिंबाची लागवड ही कायम आपल्याला डिसेंबर जानेवारीमध्ये किंवा नोव्हेंबर डिसेंबर मध्येच करायची आहे, थंडीच्या दिवसात करायची आहे, तेवढं लक्षात ठेवायचं आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
ठीक आहे, thank you so much.